मध्ये जायला.
अनिरुद्ध, हाय प्रज्ञा, अमोल.
हॅलो, इकडे बघा.
आमच्या मैत्रिणी आल्या, चांगलं वाडा जेवायला. तुम्ही म्हणले म्हणून तुमचा व्हिडिओ घेतला बरं मी. या जेवायला.
नमस्कार, मी आहे विद्या. तुमचं माझ्या स्पर्श व्लॉग या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला गुढीपाडव्याचा कार्यक्रम अमेरिकेमध्ये कसा साजरा केला ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता तुम्ही म्हणाल, पाडवा तर होऊन गेला, मग आता कसला पाडव्याचा कार्यक्रम? तर कसं असतं ना, इथे परदेशात कार्यक्रम करण्यासाठी भारतातून कलाकार येत असतात. मग ते जेव्हा येणार त्यानुसार असे कार्यक्रम मंडळाला ऑर्गनाईज करावे लागतात. आणि या वर्षीच्या कार्यक्रमासाठी भारतातून सुप्रसिद्ध गायिका देवकी पंडितजी आणि त्यांची टीम आली होती. माझ्या मुलीनेही डान्समध्ये पार्टिसिपेट केलं होतं. त्यानुसार मी आणि माझी मुलगी आम्ही कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचलो.
Look at here.
सगळे व्हॉलेंटियर्स सकाळीच पोहोचले होते आणि सगळे आपापल्या कामालाही लागले होते.
मला मध्ये जायला अमोल.
सत्यनारायणाची पूजाही ठेवण्यात आली होती आणि त्याची तयारी एकीकडे चालू होती.
अनिरुद्ध, हाय प्रज्ञा, दीपा, हाय अमोल.
हॅलो, इकडे बघा.
परंपरा team, food team, decoration team सगळ्यांची कामे अगदी जोरात सुरू होती. आमच्या मित्रपरिवारापैकी अनिकेत हा जस्ट लग्न करून भारतातून परतला होता. त्याला आम्ही सत्यनारायण पूजेसाठी बसवलं होतं.
सिद्ध्यर्थम श्री सत्यनारायण देवता प्रीत्यर्थम यथा.
सकाळपासून जे काम करण्यासाठी व्हॉलेंटियर्स आले होते त्यांच्यासाठी फूड टीमने छान असा नाश्त्याचा बेतही ठेवला होता.
मावशीने काय केलं बघ, तर तिकडे चहा.
Okay.
Thank you so much. ब्रेकफास्टला pohe, not pohe right? तरी पोहे, बटाटा पोहे आणि
Smile. One more.
त्यानंतर कैरीचं पन्हं आणि आंबेडाळ हे सर्वांसाठी आम्ही कपमध्ये भरून सर्विंगसाठी रेडी ठेवलं होतं. कैरीची डाळ मात्र आमच्या परंपरा टीमच्या व्हॉलेंटियर्सनी स्वतः बनवून घेऊन आले होत्या.
टेस्ट करायचं बरं, ते नंतर नाही मिळणार.
मेन एंट्रन्सला रजिस्ट्रेशन टेबल होता आणि हे तिघे व्हॉलेंटियर्स सगळ्यांचे तिकीट चेक करून त्यांना बँड्स देत होते.
नमस्कार.
पूजेच्या बाजूला बसून अध्यात्मपीठाच्या टीमने विष्णू सहस्त्रनामाचं पठणही केलं. डेकोरेशन टीमने तयार केलेला हा फोटो बूथ अतिशय सुंदर झाला होता. काही वेंडर्सनी तिथे स्टॉलही लावले होते.
हा आपला स्मार्ट सखीचा टेबल, उषाताई आणि भास्कर दादा.
नमस्कार, माझं नाव आशिष गुंडावार.
आणि ही आपली फ्रेंड उज्ज्वला, तिने पण तिचा स्टॉल लावलेला आहे.
हाय, मी कांदा लसूण मसाला आणलाय, मेथकूट आहे, सावजी मसाला आहे.
त्यानंतर वेळ झाली होती ती आपल्या Local परफॉर्मन्सची.
Very good, nice.
नेहमीप्रमाणे कार्यक्रमाची सुरुवात दोन्ही राष्ट्रगीतांनी झाली. लोकल प्रोग्राम झाले, मग आमची फूड टीम तयार होती ती आपलं सुग्रास जेवण वाढण्यासाठी.
अवनी, अवनी, एक मिनिट. हॅलो, कसं झालं जेवण? आवडलं? काय आवडलं सगळ्यात जास्त?
सगळं छान आहे.
सगळं छान आहे, तरी पण आवडली?
आंब्याची डाळ खूप छान झाली. आंब्याची डाळ आणि पन्हं.
आवड. बरं, मी बघते, असेल एक्स्ट्रा तर देते.
बघा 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 बघा, आता बघा कसं आहे जेवण, कसं आहे जेवण, कसं आहे? मस्त मस्त आहे. तुम्ही म्हणले म्हणून तुमचा व्हिडिओ घेतला बरं मी. आमच्या मैत्रिणी आल्या, चांगलं वाढा जेवायला. सगळं छान आहे.
सगळंच छान आहे. भरलेली भेंडी छान आहे.
भरली भेंडी,
आणि वालाची भाजी.
आमरस आवडला तुम्हाला? माधव दादा, कसं आहे जेवण?
एक ग्लास पाणी.
आणते आणते आणते. आवडलं जेवण तुम्हाला सगळ्यांना?
फार छान, फारच छान आहे.
हाय.
जेवणाचं काय वाटलं तुम्हाला बाई? खूपच छान झालं.
पाणी पाहिजे? ओके, एक ट्रे मध्ये घेऊन येते मी सगळ्यांसाठी. कसं आहे जेवण सांगा, फीडबॅक द्या. काय काय आवडलं?
मला सगळंच छान आहे, कारण भात सुंदर झालाय, भेंडीची भाजी तर अगदी एक्सलंट आहे. भेंडीची उसळ पण चांगली आहे.
आवडली तुम्हाला?
उसळ पण
मला आमरसपुरी आवडली.
अच्छा, आमरसपुरी.
सर्वांची जेवणं झाल्यानंतर आम्ही सगळे व्हॉलेंटियर्स एकत्र बसून जेवणाचा आनंद घेतला.
Thank you.
लहान मुलांसाठी हॅपी बग अकॅडमीतर्फे बेबी सिटिंगची अरेंजमेंट करण्यात आली होती. त्यानंतर सुरुवात झाली ती देवकी पंडितजी यांच्या स्वारानंद या कार्यक्रमाला.
वा वा, अप्रतिम अशा या गीतानंतर.
वाळवंटी नाचू, वाळवंटी गाऊ, वाळवंटी गाऊ, वाळवंटी गाऊ, वाळवंटी गाऊ, आम्ही वाळवंटी नाचू, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हाऊ, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हाऊ.
माझा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोवर बाय बाय.